कसं आहे आमचे आजीचे कुलकर्णी वडापाव बघा. आता गजू गेला, गजूला आता एक वर्ष होईल. काका हाय करा, हाय करा काका. बघा किती हा फेमस जोडी, फेमस फेमस जोडी. खूप सुंदर हाताला चव, खूप काकी काका फेमस आहेत. कुलकर्णी वडापाव कॅनलच्या शेजारी. कुणी या सगळ्यांनी वडापाव खाऊन जा, पण पैसे द्यायला विसरू नका, नाही तर म्हातारी चपाट्याने मारी.
पाच पाच.
हा, चपाट्याने मारी म्हातारी. हा. वडापाव खा, किती खायचं तेवढं खा, मिरची खा, भुगा खा, पण पैसे द्यायला विसरू नका. म्हातारी रुपया रुपया लक्षात ठेवती, कळलं का नाही? हा.
मिरची मिरची.
काय रडत नाही, रडायला काय झालं आता? झालं ते झालं.
हा.
गेला तर.